शपथ कसला पाऊस पडायला लागले, बापरे. रा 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 राडा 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 बघा कसला पाऊस पडायला लागले. एक नंबर पाऊस मस्तपैकी. सकाळपासून पाऊस लागले बघा, तुम्हाला दिसता येत असेल, पाहू शकता तुम्ही. खतरनाक चहा उतू गेला, गॅस बंद केले मी. बघा, जरा ध्यान भटकलं की चहा सांडला. आणि इथं मी केले कुकर लावले आमटीसाठी आणि उपवासाचे मी शेंगदाण्याची आमटी बनवले आणि बगरचं भात पण बनवले. बगरचं भात ह्यांना खायला दिला, थोडं मला ठेवलं, बटाटा टाकला होता, भात झालं. दीदी कशी गाडी लावते, तिचे पप्पा चाललेत कामाला. तर भर पावसात बघा गाडी कशी लावते, थांबलेत ते. बघा कसे दारात गाडी लावायला लागले. तिचे पप्पाचा जीव वर खाली होते, थांबलेत अजून. लावली फायनली बघा गाडी लावली आणि घरात गेली. आणि फुल पाऊस पडतोय बघा, पाहू शकता तुम्ही. बघा दारात चाका दिसतात का तुम्हाला? बघा कसा पाऊस चालू आहे आमच्या इथं, बापरे बाप केले. चला तर मित्रांनो, हाय तर हो का, ए स्टाईल नको मारायला जाऊ.
हे बरोबर केलं.
हा तर मित्रांनो तयारी तर सर्व मीच केलेली आहे. तर मॅडम फक्त भेंडी करणार आहे. चला काय काय सुकू दे.
पहिले ते सुकून दे. ते कडे जरा वल्ली आहे ना तेल वगैरे.
तर हे बघा भेंडी मी कापले, टोमॅटो मी कापले, मिरची मी कापले आणि मिरची पण मीच कापले, सगळं मीच कापले. तर ऑलमोस्ट आता तू फक्त कर, आता तुला हळूहळू शिकवते मी स्वयंपाक. यो मी काय माझा चेहरा नाही दाखवणार, मी गाऊन घालून आपले बसलेले आहे. पाऊस खूप येत आहे.
टाकू का ते?
हा थांबा, अगं पाऊस चालू आहे. तेल टाक, चल दोन पळीभर टाक. थांब लाईट लावते मोबाईलचा.
हम्म?
हम्म अजून थोडं टाक. हा बस, आता जिरा टाक.
जिरं जिरं कुठे?
हा हो इथं खाली मसाल्याच्या डब्यात. बरं ते उपासाचे जिरे ठेवले आहेत मी, मग ते मिक्स झाले की हे ते हे होतं ना.
असं उपाशीचे पण वेगळं असतं.
हळू घे, हां गॅस बारीक.
टाक भरपूर, चिंदीपणा नको करू. जिरं भरपूर असतात आपल्या घरात. ज्यांच्याकडे नसतात त्यांच्याकडे ठीक आहे.
टाकू का?
बस झालं.
आणि
आणि बस थांब, हळद लागल लागल हळद.
तवर घ्यायचं.
आता हे कांदा टाक, कांदा ते ताट, हा ताट जवळ घे ना, तिथं जवळ घे.
हा कमीच घेते मी अक्कल तुला.
चमचा घे पहिल्यांदा, चमचा घे. म्हणजे असं डोकं फोडी करावं लागतं म्हणून असं वाटतं आपण आपल्याला केलेलंच परवडतं. हम्म टाक आता, टाक.
मिरची पण चालली तर
हा टाक टाक, सगळं टाक. हो का, कसे टाकते मॅडम. अरे वा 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 वा. गॅस मोठा करा जरा,
थांब ते उडन.
नाही उडत. आणि पाऊस लय लागले मित्रांनो, काय करावं आता. झालं का? हम्म गॅस मोठा केला का? नीट तरी करते ते, नाही उडत.
अगं ते उडून ना मम्मी.
आज आमटी पण तुला
पहिले हे हे करून घ्यायला पाहिजे होतं.
काय हो का असं. थोडंसं मीठ टाक ह्याच्यात, मीठ टाक म्हणजे कांदा लवकर लाल होईल. टाक टाक, चिंदीपणा नको करू.
हा परत नाही झालं तर खारट लागतं,
अजून थोडं टाक, म्हणजे परत नाही टाकायचं. हा बस, चल झाकण मार, चल हॅलो परत गॅस.
खारट होतं परत म्हणून. मी खूप वेळा बनवले, मटकीची भाजी बनवली, ले काय.
हा ते पण मी सांगते तसं बनवते. हा
मग आज अजून काही येतं का मला?
म्हणूनच तर तुला शिकवायला लागले ना आता हळूहळू, तुला यायला पाहिजे आता सगळं. बाहेर बघू शकता तुम्ही, पाऊस भरपूर येते. चला तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवते. पाऊस म्हणजे कंटिन्यू पाऊस आहे, त्यामुळं आता काय दाखवायचं. बघू शकता तुम्ही. झाला का कांदा लाल झाला? टोमॅटो टाका आता त्याच्यात. बस. <laughs> टमाटर लय आवडतं दीदीला. हा हे बघा, मस्तपैकी परतून घे. पाहू शकता तुम्ही कांदा टोमॅटो. हा तिथं परतायचं काम कर, इथं नको जवळ जवळ करू. मसाल्याचा डबा घे. हे मिरच्या पण टाकायचं होतं ना बाळा, टाक मिरच्या पण.
मग माझ्या युट्यूबला शॉर्ट व्हिडिओ काढ ना.
थांब जरा. ओके आता हळद टाक, चल हळद टाक. हा बस.
थोडंसं मसाला टाक, थोडंसं नावाला, कारण मिरच्या टाकलेल्या आहोत. हा चल परतून घे आता. भेंडी टाक,
थांब ना पहिले हे तरी नीट फ्राय होऊन दे.
हळद जळाल भेंडी टाका. बघा तुम्ही, आज मला उपास सोडताना भेंडीची भाजीच खाणार आहे मी. मॅडमचं हां
मी केलेली हाताने ते पण खास स्पेशल.
हम्म शेंगदाण्याचं कूट टाकायचं का? नको. म्हणजे तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, छान लागते. पण आमच्या ह्यांना नाही आवडत, म्हणजे हिच्या पप्पांना, तर त्यामुळं आम्ही स्किप करतो, नाही टाकत. पण दीदीच्या डब्यासाठी मी सकाळी बनवले होते चार पाच भेंडीची भाजी.
एक नंबर झाली ती भाजी, ती खूप भारी झाली ती.
कशी झाली होती?
ती रेसिपी नाही टाकली ना तर लय भारी झाली ती भाजी, मला तर खूप आवडली.
हम्म हम्म टिफिनसाठी बनवले होते चार पाच भेंडीची भाजी मस्तपैकी. तर एक काम कर बाळा, झालं का परतून? एक काम कर आता, झाकण मार. बस झालं आता, झाकण मार, लय नको परतून, बारीक कर गॅस. हां झाकण मार. चला आता आमटीला फोडणी दे. दीदीकडनंच आज आमटी वगैरे करून घेणार आहे मी.
आमटीसाठी खास.
पातेलं घे चल. तर हे बघा आमटी पण करायला लावते. बघा डाळ शिजवलेला आहे, असं नीट गरटना असं. थांब मी लाईट लावते. हे बघा असं जोर लावून हे कर ना बाळा, म्हणजे बारीक होईल. मग ते एक काम कर, पातेलं ठेव, गॅस पेटव. ओके पातेलं ठेव. पातेलं गरम झालं ना तेल टाक त्याच्यात. तेल हा झालं गरम, तेल टाक. तर ते तर ऑलमोस्ट भेंडी आपली शिजायला लागली. अजून थोडं तेल टाक. बस आता ठेवून टाक.
आता
आता लसूण टाक. नाही लसूण टाक ना, तसं अख्खे लसूण टाकलं तरी चालतं, सगळे नको टाकू, थोडेच टाक. आता हे कर, हे घे जिरं घे, जिरं घे, टाइमपास नको करू. चल अडीच वाजले, अजून वरती जेवण नाही टाकलं.
जिरं बघ.
हम्म जिरं टाक, मोहरी टाक. कढीपत्ता भेटना झाला आता.
कढीपत्ता आहे ना पण.
हाय पण ते कुठं भेटना झाले आता, चल जाऊ दे.
कोथिंबीर
कोथिंबीर नंतर टाक.
कापून ठेव.
हे बघा गॅस मोठं करायचं. बघा जरा हे लाल होऊ द्यायचा कधी पण, म्हणजे छान फोडणी बसते. गॅस मोठा ठेवलाय मी मुद्दा, करपलेलाच आवडतं मला.
चमचा कोण हे हल हलू का?
हां हां टाक आता. नाही नाही टाक आता, आमटी टाक चल.
मला कशी टाकू?
हां टाक. हां त्याच्यात पाणी टाक जरा, कुकरमध्ये पाणी टाक.
थांब ना हो.
बघा कसे करते.
करते कसं तरी.
कर कर.
मला नाही येत बाई तुझ्यासारखं म्हणजे.
ते असं खेळत बसण्यापेक्षा असं वाटतं मलाच केलेलं परवडतं. बघा
पाणी टाकते.
पाणी टाकायचं चल. ते आता जरा त्या भेंडीवर पण ध्यान दे. बघा
बघ.
घे पाणी लवकर चल. टाकायचं कुकरमध्ये. पाऊस तर केवढा लागलाय आज. बस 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 बस. अरे बघा अर्धा निम्मा तर कमीच करते. ठेव खाली.
मी नाही केलं.
हां ठेव ठेव ठेव. परतव परतव. हां बघू शकता आता गॅस मोठं करते मी. आणि याच्यात आहे ना एक काम कर, मॅगी मसाला टाक थोडंसं. ते झालं का परत नाही नको, अजून थोडा वेळ झाकून ठेव, झाकून ठेव.
गॅस बंद करू का? गरम आहे हे लई.
हम्म बघा कसं चाललंय आमचा स्वयंपाक.
चाललंय कसं. काय टाकू?
हम्म कोथिंबीर टाक त्याच्यात.
वरण ना?
हम्म वरणामध्ये टाक, एवढं काय स्टाईल मारते, टाक पटमने. थोडंसं पाणी टाक अजून जरा.
मी बोल.
हम्म अच्छा आणि आता एक काम कर, ह्याच्यात आहे ना मॅगी मसाला टाक. हे हे घे मॅगी मसाला टाकाय.
मॅगी मसाला.
सगळं टाकू का?
हम्म टाक सगळं, थोडंच आहे त्याच्यात.
फोडलं पण नाही.
मग चला तर ऑलमोस्ट मॅगी मसाला टाकते आणि थोडं हिंग टाक मला. बाबा हिंग पण टाकते आणि मीठ पण टाक. ओके.
सगळं टाकते, थांब.
हम्म. नाही परत व्हिडिओ मोठा होईल म्हणून पटापटा उरक म्हणते मी तुला. तर ह्याच्यात मॅगी मसाला आणि हिंग आणि मीठ टाकणार आहे. बघू शकता तुम्ही आमटी कशी झालेली आहे. हात कर बाळा. हम्म. बाबा
आता हिंग सर.
अजून हे उकळलं ना की झालं आमटी म्हणायचं. तर व्हिडिओ परत लय मोठा होईल.
अजून काय?
हिंग टाकणे का मीठ टाक जरा. तर बघू शकता तुम्ही आज दीदीने भेंडीची भाजी, अजून काय मामा आमटी, हां आमटीच.
आमटी, आमटीच घ्या.
तर आमटी तिच्या हाताने केलेली आहे. ऑलमोस्ट बघा कशी झालेली आहे, सांगा कमेंटमध्ये. आणि तिकडं सर भेंडी दाखवते. आणि हे बघा भेंडी मस्तपैकी. जर परत बाळा परतून घे. चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला,
माझा व्हिडिओ आजचा.
हा दीदीच्या हातची भेंडी आणि आमटी कशी वाटली सांगा मला कमेंटमध्ये. चला तर मग बाय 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 कर मामा.
Bye bye.